चांदवड येथील नामदेव बाबुराव जाधव माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालयात वार्षिक स्नेहसंमेलन उत्साहात संपन्न झाले. यावेळी या वार्षिक स्नेहसंमेलनासाठी अध्यक्ष म्हणून कृष्णकुमार पाटील, विभागीय अध्यक्ष, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक यांच्या उपस्थितीत संपन्न झाले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून नितीन उपासनी, विभागीय सचिव, माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळ नाशिक, पुण्याचे यशदाचे संशोधन अधिकारी नवनाथ गायकवाड, मुंबईचे डेअरी विभागाचे सहाय्यक संचालक रत्नाकर आहिरे, नाशिक विभागाचे सेवानिवृत्त शिक्षण उपसंचालक रामचंद्र जाधव, पप्पू शेठ भालेराव, बौद्धीपाल अरहंत, ॲडव्होकेट स्वप्नील जाधव, सचिव प्रतीक जाधव आदी उपस्थित होते. यावेळी मान्यवरांच्या हस्ते दीप प्रज्वलन करण्यात आले, तसेच प्रमुख पाहुण्यांचा सत्कार करण्यात आला. त्यानंतर प्रास्ताविक रामचंद्र जाधव यांनी मांडले, तर व्यासपीठावर उपस्थित असलेले प्रमुख पाहुणे नितीन उपासनी यांनी आपलं मनोगत व्यक्त केले.
खरं म्हणजे आदरणीय जाधव साहेबांनी हे जे छोटंसं बीज रोवलं शिक्षण विभागात राहून माणसं जोडण्याची आणि तदनंतर समाजाप्रती आपली काहीतरी कर्तव्यनिष्ठा आहे, आपले काहीतरी कर्तव्य आहे, हे मनात घेऊन सरांनी हे छोटेखानी संकुल आज मोठ्या वटवृक्षात त्याचं रूपांतर केलेलं आहे. खरं कौतुक करावं की समाजाच्या प्रती असलेली नाळ, समाजातल्या प्रत्येक घटकाप्रती असलेली त्यांचं स्वतःची सहकार्याची भूमिका, या भावनेतनं सरांचं स्थान आमच्या हृदयात एक वेगळं आहे, गुरुतुल्य आहे. आणि म्हणून त्यांच्यावरच्या प्रेमापोटी या ठिकाणी जेवढे सर्व सन्माननीय व्यासपीठावरती आहेत हे आलेले आहेत. हे सांगण्याचं कारण मित्रांनो तुम्हाला असं आहे की अशा प्रकारचा एक आदर्श तुमच्या शाळेमधून तुमच्या समोर उभा असताना आपल्याला आपल्या शिक्षणाची आणि सामाजिक जबाबदारीची एक दिशा आदरणीय जाधव साहेबांच्या माध्यमातून त्यांच्या गुरुकुलातून तुम्हाला मिळते. मी मनापासून आपलं कौतुक करेल की एक छानशा परेडच्या माध्यमातून आपल्या विविध कलागुणांना, विविध सांस्कृतिकांना, आपल्या विविध छंदांना या शाळेमधून निश्चितपणे आपल्याला खतपाणी मिळेल, आपले छंद जोपासले जातील.
या शाळेतील विद्यालयातील मुलगा किंवा मुलगी I S I बनावा व या शाळेचे नाव मोठे करावे असे प्रतिपादन या कार्यक्रमाचे अध्यक्ष यांनी केलं.
एकच लक्षात घ्यायचं, जसं आता आयरे सरांनी सांगितलं, आयरे सरांनी सांगितलं लग-, नंतर लगेच लक्षात आलं मी जाधव साहेबांच्या काळात सांगितलं यांची स्वतःची स्टोरी आहे, कारण ती एनर्जी जी असते ना ते सांगून देते, बॉडी लँग्वेज सांगते सर्व काय असते ते, आणि ते बघतो आम्ही. असे अनेक तारे आपल्या विभागात आहेत, असेच तारे आपल्यातून सुद्धा या ठिकाणी आम्हाला बघायचे आहे. फक्त एकच लक्षात ठेवायचं, हिंदीमध्ये एक म्हटलं जातं, जिसने खुद को जाना उसने खुदा को जाना.
स्वतःला ओळखायचे आणि स्वतःमध्ये आत्मविश्वास निर्माण व्हायचा आहे. नुसतं बस बे एक बे, नुसतं पाठांतर एवढं करायचं नाही. सर्वांगीण विकास करायसाठी या शाळेमध्ये जवळपास बऱ्याचशा सुविधा उपलब्ध आहेत आणि सर्व लोक याच्यासाठी बांधील सुद्धा आहेत. या ठिकाणी पुन्हा मी जाधव साहेब आणि संपूर्ण विद्यालयाच्या प्राचार्य, मुख्याध्यापक, इथे उपस्थित सर्व शिक्षक आणि कर्मचाऱ्यांना इथे केलेल्या मेहनतीबद्दल त्यांना धन्यवाद देतो. आणि आता आपण जास्त
यावेळी या कार्यक्रमामध्ये शाळेतील विद्यार्थी विद्यार्थिनींनी सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले.
बरेली के बाजार में मैं तो ठुमका लगा के शर्मा गई, बोली घूंघट बता दे कि मैं आ गई, मुझको नचा के नच ले, आजा नच ले नच ले मेरे यार तू नच ले.
या कार्यक्रमाचं सूत्रसंचालन संजय तांबे यांनी केलं, तर आभार मुख्याध्यापक लहू ठोसर यांनी मानले. तसंच या कार्यक्रमासाठी या शाळेतील सर्व शिक्षकांनी अथक परिश्रम घेतले. नाशिक सिटी न्यूज साठी प्रतिनिधी देविदास जाधव, चांदवड.